हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shivani Jalna. तर मित्रांनो, आज आहे आमच्या गावचा उरूस. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, मी म्हटलं होते की आज आहे आमच्या गावामध्ये उरूस. तर बघू शकता मित्रांनो, तर हे बघा उरुसासाठी काय काय आणलेलं आहे. तर हे बघू शकता, हे नवीन गहू आहे जे शेतातले आपले घरी आलेले असते. तर हे नवीन गहू आहे आणि त्याचा मलिदा केलेला आहे, म्हणजे बास बारीक करून घेतलेली आहे चपाती आणि याच्यात टाकलेली आहे साखर. तर मित्रांनो बघू शकता, इथे मी सोलत आहे नारळ आणि हे नारळ काही माझ्याकडून सोलता नाही येईना, तर मी दिला आहे आता हे नारळ सोलायला मामाकडे. तर बघा इथे मामा सोलत आहे नारळ. तर मित्रांनो बघू शकता, इथे केलेला आहे देवासाठी प्रसाद. तर हा प्रसाद कसा केलेला आहे हे तर तुमच्या सगळ्यांना मी आधीच सांगितलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकता, आणि हा मित्रांनो हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आता आम्हाला जायचं आहे देवाच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, हा जो उरूस आहे हा वर्षातून एकदाच येतो आणि या उरुसाच्या दर्शनासाठी आमच्या गावातले सर्व मंडळी स सर्वजण येतात दर्शनासाठी. तर मित्रांनो चला तर आता आम्ही सुद्धा आलेलो आहे आणि या द या उरुसाच्या दर्शनासाठी सर्व लोकच नाही तर सर्व समाजातले लोक दर्शन घेण्यासाठी येतात. तर बघा समोर आता किती गर्दी आहे. तर
हा हाय भाऊ, इथं आणले फोडून घ्या, काय घ्यायचं.
बर हा न्या दक्षिणा टाका.
दक्षिणा का
घ्या आता याच्यातून मलिदा. तुमचा द्या याच्यात पूर्ण घ्या ह्यो आता आणि तुमचा द्या आम्हाला. हा
दक्षिणा कशा टाकू? त्याच्यात का?
काढला का चांगला काढला का?
वेळ मारत नाही का आपल्याला पण.
हम्म लय भारी केलं.
तर मित्रांनो, मी देवाला एकच प्रार्थना मागितली की हे देवा, जे मी सोशल मीडियाचं क्षेत्र निवडलं आहे त्याच्यामध्ये मला सक्सेस मिळू दे आणि हे फक्त देवाच्या हातात आणि तुमच्या सगळ्यांच्या हातात आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो आता हे बघताय काय, चला एक लाईक आणि नवीन असेल तर एक सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो इथे झालं आहे आमचं एकदम छानपैकी दर्शन. तर मित्रांनो कोणत्याही मंदिरामध्ये गेलं तर आपल्याला देवाच्या दारामध्ये थोडंफार बसणंच लागतं. तर मित्रांनो थोडं बसून आम्ही आता उठलो आहे घरी जाण्यासाठी.
उशिरा आलं वाटतं मग.
यात्रा आहे ना, हे काय काही मला हा ह्यो काय आला तुम्ही पण मग. तर मित्रांनो बघू शकता इथं लागलेलं आहे थोड छोटीशी यात्रा भरलेली आहे. तर बघू शकता इथं छोटे मोठे दुकान लागलेले आहे. बघा स्टॉल, हे बघा हे आहे मुलं. काय हाय हाय. मित्रांनो बघू शकता आता आम्ही आलेलो आहे जिलेबी भजे घेण्यासाठी आणि मामा सुद्धा आलेले आहे आता जिलेबी भजे घेण्यासाठी. किती घ्यायले मामा?
अर्धा किलो जिलेबी, अर्धा किलो भजे.
आधी पावशेर पावशेर म्हणे,
आता अर्धा किलो सांगावं लागेल ना, व्हिडिओ येईल तो.
तर बघा हा इथं लागलेला आहे स्टॉल. मित्रांनो बघू शकता आता बाई घेत आहे इथं जिलेबी भजे, म्हणजे आता जिलेबी घेणार आहे बाई. गरम गरम जिलेबी इकडे तळणं चालू आहे पलीकडे. मित्रांनो आता आम्ही जात आहे घरी. तर बघू शकता आता आम्ही चाललो आता घरी. तर बघा आता रस्त्याने कोणीच नाही आहे. जेव्हा आम्ही येत होतो तेव्हा भरपूर लोक येत होते रस्त्याने, तर आता सगळे घरी चालले. तर चला आपण येतो घरी.